भुदरगड तालुक्यातील मौजे वाघापूर इथल्या स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याची मागणी दलित समाजानं केली आहे. त्याबाबत ग्रामपंचायतीच्या सभेत ठरावही झालाय. मात्र तरीही काही लोकांकडून या नावाला विरोध होतोय. त्यामुळे प्रशासनानं इथल्या स्वागत कमानीला डॉक्टर आंबेडकर यांचं नाव देण्याबाबत प्रक्रिया राबवावी अशी मागणी करत मौजे वाघापूरच्या दलित समाजानं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. भुदरगड तालुक्यातील मौजे वाघापूरच्या समस्त दलित समाजानं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. वाघापूर गावामध्ये असलेल्या महार तळ्याचं सपाटीकरण करताना दलित समाजानं त्याला विरोध केला. त्यावेळी ग्रामस्थांची बैठक होऊन जातीय सलोखा राखण्यासाठी हे काम पूर्ण करण्याचा आणि त्यासाठी स्वागत कमान उभारून त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव देण्याचा निर्णय सर्वानुमते घेण्यात आला. त्यानंतर 26 जानेवारी 2004, 26 जानेवारी 2013 आणि 26 जानेवारी 2015ची ग्रामसभा तसंच 24 फेब्रुवारी 2025ची मासिक सभा यामध्ये याबाबतचा ठरावही ग्रामपंचायतीनं केलाय. तरीही काही व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाला विरोध करतायत. त्यामुळे ग्रामसभेच्या ठरावानुसार स्वागत कमानीला डॉक्टर आंबेडकर यांचं नाव द्यावं यासाठी दलित समाजाच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मोर्चाच्या मार्गावर आणि जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दलित समाजानं जोरदार घोषणाबाजी करत प्रशासनाचं लक्ष वेधलं. ही मागणी राज्य सरकारपर्यंत पोहोचवण्यासाठी 10 डिसेंबरपासून वाघापूर ते नागपूर हिवाळी अधिवेशन असा पायी लाँग मार्च काढत असल्याचंही यावेळी आंदोलकांनी सांगितलं. RPIचे उत्तम कांबळे, प्राध्यापक शहाजी कांबळे, PS Kamble, Pandurang Kamble, Arun Sonawane, Dagdu Bhaskar, Subhash Desai, Ashok Kamble, Baban Kamble, Tanaji Kamble, Sagar Kamble यांच्यासह वाघापूर ग्रामस्थ मोर्चात सहभागी झाले होते. दरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलकांनी ठिय्या मारला. या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. तरीही प्रशासनाकडून दाद मिळत नसल्यानं कार्यकर्त्यांनी आणि महिलांनी रस्त्यावर ठिय्या मारत वाहतूक रोखून धरली. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर पोलीस आणि कार्यकर्त्यांमध्ये बाचाबाची झाली. त्यानंतर शिष्टमंडळानं जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेतली. लाँग मार्च स्थगित करण्याची विनंती जिल्हाधिकाऱ्यांनी केली, पण स्वागत कमानीला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव देण्याचा निर्णय झाल्याशिवाय लाँग मार्च थांबणार नाही असा पवित्रा प्राध्यापक शहाजी कांबळे, उत्तम कांबळे, बाळासाहेब वाशीकर यांनी घेतला. आंदोलक मागणीवर ठाम राहिल्यानं चर्चा रेंगाळली होती.